बरीच वर्ष झाली त्याला, जवळजवळ 20 वर्ष होऊन गेली असतील. एका तालुक्याच्या शाळेत मी मुख्याध्यापक होतो आणि आजूबाजूला बरेच मोठे बागायतदार होते. एकेकाची 500-500 एकर जमीन, हजार हजार एकर जमीन. पण त्या काळात आजच्या बागायतदारांच्यासारख्या अँबॅसेडर गाड्या बिड्या नव्हत्या, बैलगाड्याच वापरायच्या. आणि अशा एका बड्या बागायतदाराचा एक मुलगा वसंता हा माझा विद्यार्थी होता. त्यांची वस्ती होती अर्धा मैलावर तिथून आणि त्यांचं सारखं मला बोलावलं पाहुणचारासाठी. तेव्हा एक दिवस आम्ही नक्की केला, आमच्यासाठी त्यांनी बैलगाडी पाठवली. आता सकाळी खरं तर लवकर 8:30 वाजता निघणार, परंतु निघायला पत्र वगैरे लिहायची होती, 10:30 झाले आणि निघालो. आता माळवाट, 8-10 मैलाचा तो प्रवास, गाडी आमची आपली डिचाव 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 करत चाललेली. आणि एप्रिलचे दिवस होते, भर त्या उन्हाळ्यात 11:30 वाजता आम्ही त्यांच्या वस्तीवर जाऊन पोहोचलो. आता या वसंताचे वडील अण्णा म्हणून प्रसिद्ध. आता महाराष्ट्रात अनेक अण्णा आहेत, पण त्या अण्णांचं नाव मात्र त्या भागात अण्णा म्हटलं की आमच्या वसंताचे वडील. हां, हे जे अण्णा सोप्याला बसले होते ते गाडी आमची बघितली आणि उठून उभे राहिले. कसले अण्णा म्हणजे जंक्शन माणूस, एक हत्तीचं पिलू उठून उभा राहत तसं दिसतं. आणि अण्णाजी असे बोलत बोलत पुढे यायला लागले आणि ताव काढायला लागले वसंतावर. काय तुला कळतंय का नाही का असं निघायचं? हां, येरवाळे निघायचं नाही. आम्हाला आता वाटलं तुम्ही आता ऊन खाली झाल्यावर सांच्या पारी येणार, म्हणून सकाळची केलेली जोडणीसुद्धा आम्ही रहित केली जेवणाची, कळायचं नाही तुला, असा त्याच्यावरती ताव काढायला लागले. आणि माझी पंचायत काय झाली, मी खाली कसं उतरावं मला कळलं झालं. कारण अण्णा जसे बोलत बोलत पुढं आले तसं त्यांच्याबरोबर एक कमरं एवढं उंच कुत्रं ते पुढे येत होतं. आणि जणू का त्या वस्तीवर पहिल्यांदाच पांढरे शुभ्र कपडे माझ्या अंगावरचे जे होते ते त्या कुत्र्यानं पाहिले होते. आणि त्या गाडीच्या चाकातनं तोंड घालून मला लागलं की चिकटायला. मी आपला असा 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 अंग सावरत उभा आहे. आणि अण्णांनी इकडे ताव काढून झाल्यावर मग माझ्याकडे बघून अण्णा म्हणाले, गुरुजी तुम्ही का अजून गाडीत उतरा की, उतरा उतरा. मी म्हटलं पण हा कुत्रा ह्याला आवरा. मग माझी अडचण त्यांच्या ध्यानात आली आणि मग ते म्हणाले कुत्र्याकडे बघून, ए खंड्या लेका, कुणावर गुरगुरायचं तुला कळतंय काय? हा, हे आपल्या वशाचं गुरुजी आहेत गुरुजी, चल. आणि चल म्हटल्यावर शेपटी आत घालून ते गेलं, ते बाजल्याखाली जाऊन बसले. लगेच अण्णा माझ्याकडे बघून म्हणाले, हाय का नाही शहाण्या, हा एकदा का त्याला सांगितलं हे आपलं की कवा काय करायचं नाही. तुम्ही मोर्चा जन्मी जरी आला तरी भ्याचं कारण.
आता आम्ही कुठल्या मोर्चे जन्मी जाणार म्हणा. पण मग मी गाडीतनं खाली उतरलो आणि काय वस्तीवर वाडा, मोठा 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 वाडा, सदर असावी तशी मोठी बैठक घातलेली. जाऊन आम्ही बैठकीवर बसलो. एवढ्यात आजूबाजूच्या वस्तीवरची 10-12 पोरं गोळा झालेली आणि सगळी माझ्याकडे बघायला लागलेली आणि मग लागली आपसात बोलायला. एक जण म्हणाले, हे आपल्या वशाचं गुरुजी बघा गुरुजी. दुसरा म्हणतोय मॅट्रिकी पास आहेत का? असं बोलणं चालल्यावर मग मी जरा कावरा बावरा झालो आणि मग अण्णांच्या लक्षात आली गोष्ट. त्या पोरांच्याकडे बघून अण्णा म्हणाले, ए पोरानो, तुम्ही इथं कशाला गोळा झालाय, काय बघायला इथं आलाय, आम्ही काय बाई नाचवायला आणल्या का इथं? त्याबरोबर माझी मानच खाली झाली आणि सगळी पोरं गेली. तेव्हा मी माझी मान वर केली आणि वर करून मी त्यांच्याकडे बघायला लागलो. तशा अण्णांनी मला पहिला प्रश्न केला. बार म्हणाले, आता बोला गुरुजी, चहा का कापी? मी म्हटलं आता थोड्या वेळात जेवण करायचं आहे. अहो पाहुणा म्हटल्यावर जेवण हाय जो, जेवण काही चुकतंय काय? पण आल्या आल्या अगदी चहा पाणी काहीतरी झालं पाहिजे. बोला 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 बोला, चहा का कापी? मग आता काही इलाज राहिला नाही. म्हटलं काही द्या. लगेच वसंताला म्हणा, वसंत कापी आणि कापी. 5-10 मिनिटानं कॉफीचे 2 कप आले. अण्णांच्या पुढे एक ठेवला, माझ्या पुढे एक ठेवला. अण्णा मला म्हणाले घ्या. मी म्हटलं अण्णांना घ्या, पुन्हा घ्या घ्या. मग कप उचलला, तोंडात एक घोट घेतला. अहो घोट घेतला म्हणजे तोंडात घेतला, पण तो गिळावा कसा हा मला प्रश्न पडला. कारण कॉफी इतकी गोड की ती गिळावी कशी मला कळेना. आणि अण्णा मला विचारतात, जरा वाईस साखर घालू का? अहो नको म्हणून सांगण्यासाठी नकळत मी कप खाली ठेवला. मी वर नको म्हणतो तवर एक चमचा घातला. आणि चमचा कसला, स्वयंपाकातला डाव. आणि माझ्या हातात दांडा देत म्हणाले ढवळा. आता कशाला ढवळतो? अहो पाण्यात तुरटी फिरावी तशी आपली एक 2-3 वेळे काढली, कारण ती साखर सगळी तशीच तळाला राहावी हा हेतू. आणि मग ती अति गोड कॉफी कडू औषधासारखी आपली घोट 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 घेऊन कशी बशी संपवली. कॉफी पान झालं. आणि मग अण्णा माझ्याकडे बघून म्हणाले, बार आता बसून काय करता? मी हो बसून काय करणार, मी पाहुणा म्हणून गेलेलो, माझ्या पुढे काय कार्यक्रम का काय? मी आपल्या त्यांच्या तोंडाकडे बघायला लागलो. अण्णा म्हणाले असं करू, अजून जरा जेवायला एक हाय म्हणाले का अर्धा घंटा, तर आपण आता रानात एक फेरफटका मारू. मी घड्याळाकडे बघितलं, 12 वाजायला आलेले. मी म्हटलं पण आता रानात म्हणजे ऊन असेल. अण्णा म्हणाले ऊन रानात? रानात ऊन नसते. म्हटलं नसतं कसे? हे पाणी प्यालेली जमीन असती, झाड झडर असतं, रानात ऊन नसतं.
असं म्हणून लगेच त्यांनी फेटा बांधला. चला चला म्हणायला उठलो मी, वसंतही माझ्यावर निघाला. अहो 10-12 पावलं आम्ही पुढे गेलो असेल नसेल, एवढ्यात ऊन ही चीज काय मला कळून चुकली. विस्तू होता तसं ऊन वरण ओतत होतं. मला ते सहन होईना म्हणून रुमाल काढला आणि डोक्यावर धरला. थोड्या वेळानं अण्णांची गोष्ट लक्षात आली. अण्णा थांबले आणि माझ्याकडे बघून म्हणाले, <laughs> म्हणजे ऊन लागते म्हणा की तुम्हाला. आता म्हटलं आहेच, थांबा त्याचा बंदोबस्त करतो. वशा धावत जायचं आणि एक धोतार भिजवून घेऊन यायचं, पळ पळ धावत जाऊन पळत ये. 15-20 पावलं आलो होतो, 5 मिनिटात ते धोतर घेऊन आला. आता ते ओलं धोतर बघितल्यावर मी घाबरलो. मला वाटलं आता नेसा म्हणतात का काय. मी बघतच राहिलो. तर अण्णा म्हणाले त्याच्या घड्या कर, घड्या चांगल्या 7-8 पदरी घड्या कर आणि ठेव गुरुजींच्या डोसक्यावर. मग त्या घड्या केल्यावर मीच माझ्या हातात घेतल्या, त्या घड्या डोसक्यावर ठेवल्या. पाण्याचे थेंब बिंब गळत होते. एक थेंब तर माझ्या मानेच्या खालनं तिथनं कुठनं तरी खाली उतरत चालला. पण बरं वाटायला लागलं. अण्णाने विचारलं आता कसं वाटतं? <laughs> म्हटलं आता थंडगार वाटते. झालं का नाही एअर कंडिशन? हा म्हटलं छान छान झाले. आणि आता आपली ही वरात कुठवर निघायची ह्याचा अंदाज घेण्यासाठी मी म्हटलं अण्णा आपण आता कुठवर जाईल? अहो आपला दाखला मला इथं आहे जवळ, इथं हितवर. म्हटलं चला थोडक्यात आहे. चालायला लागलो. एक फरलांग गेला, दुसरा फरलांग गेला, थांबायला लक्षण दिसेना. मी अण्णांना म्हटलं अण्णा कुठवर? हे इथवर. आणि आता मध्ये आडवी नांगरलेली जमीन आली. अहो 9 इंची किर्लोस्करी नांगरानं नांगरलेली. आणि त्या आडव्या सरीतनं चालताना ती म्हणजे पूर्वीच्या आमच्या रुंद तोंडाच्या त्या विजारी, ती माती लागली माझ्या विजारीत जायला आणि लागली पायाला गुळगुळ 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 करायला. अहो मला ती कसं तरी वाटतं. मी आपल्या एका हाताने विजार वर धरली. अण्णांच्या लक्षात आल्यावर अण्णा जे थांबले ते माझ्याकडे बघून म्हणाले, ह्या असल्या कापडांचा रानात काही उपयोग नाही बघा. रानात पाऊल ठेवायचं तर त्याला लंगुट्यावरच असावं लागते. हे ऐकल्यावर माझ्या अंगावर काटाच आला. म्हटलं आता ह्याचाही बंदोबस्त करतो म्हणतात का काय, काही कळे ना. आणि आम्ही ते म्हणाले आता आम्ही सुद्धा का धोतर नेसले तर तुम्ही पाहुणे येणार म्हणून, आणि ही पाळी येऊ नये आपल्यावर म्हणून लगबगीनं चालायला लागलो. आणि त्या घाईत माझ्या चपलेचा एक अंगठा तुटला. आणि एका हाताने विजारवर धरलेली, दुसऱ्या हाताने चपला धरलेल्या. अण्णांचं लक्ष गेलं आणि अण्णा म्हणाले काय रडली वाटतं चप्पल? मी म्हटलं हा हा अंगठा तुटला. तुटायचा जाऊ. त्या म्हणाल्या कागदागत पातळ तुमच्या त्या चपलाचा इथं रानात काय उपयोग होतोय? रानात पाऊल टाकायचं तर त्याला पाहिजे तर आमच्या पायातल्या पायतानागत पायताने कशात बघा आमची वाहनं. आणि असं म्हणून त्यांनी वाहनं आमच्यासमोर टाकली आणि म्हणाले घाला.
अहो एक उलटी पडली होती पालती, चार बोट टाच अण्णा आला मारलेल्या. मी बघूनच घाबरलो. मी म्हटलं नाही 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 नाही, माती मऊ आहे. अण्णा म्हणाले माती मऊ आहे पण ती तापलेली माती आहे, तुमच्या पायाचं हे म्हणाले हवळा उडेल, हवळा घाला घाला घाला. ऐकच ना, तेव्हा पाय घातले, पाय चपलात घातले खरं, पण उचलायचे कसे कळेना. हे ताकद लावून एक एक पाय उचलायला लागलो आणि म्हटलं अण्णा कुठवर, हे इथवर. त्यांचं काही संपत नव्हतं इथवर. म्हटलं आज आलं आपलं मरण. आलं. थोड्या वेळानं फेसाटी निघाली आमची. ते नांगरलेली जमीन संपली आणि एक मळा आला बाबा, ते बांधावर उभे राहिले. त्याच्या आधी मी उभा राहिलो आणि मला म्हणाले ह्यो बघा आमचा धाकला मळा. मी न बघताच म्हणाला छान आहे छान आहे झकास, या मोहरे. आता कशाला नाही तुम्हाला आमची एका लाईन शिर ही बांध या आंब्याची झाडं दाखवतो, या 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 मोहरे या मोहरे या. पुन्हा ते पायतान ओढत मी पुढे गेलो. पहिल्या झाडाजवळ गेल्यावर वक्त्याचा जसा परिचय करून देतात तसा मला ते परिचय करून द्यायला लागले. हे आमच्या आजोबाच्या हातचं आहे बरं का, ह्याला म्हणतात मोगी आंबा, मोगी, अरे असला आंबा. हा, आणि त्याचा परिचय करून झाल्यावर दुसऱ्या एका झाडाजवळ आले. ही साकारगुटी बरं का, साकारगुटी आमच्या आबांच्या हातची. आंबा एवढा पण मध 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 झाला. असं करीत शेवटच्या एका झाडाजवळ आले आणि तिथे उड्डाण मारून एक कैरी तोडली आणि म्हणाले हे खोबरी आहे बरं का, खोबरी. आणि माझ्या तोंडाजवळ आणून म्हणाले लावा तोंड. अहो ती चिकबीक बघून मी घाबरलो. हा, मी लांबच तोंड नेलं, घाला घाला लावा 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 तोंड लावा तोंड. मग मी हातात घेतली ती कैरी, चीक जरा पुसला, जरासं तोंड लावलं. लगेच अण्णांनी विचारलं बोला आंबा आहे का खोबरं? आता होता आंबाच, पण मी म्हटलं वादविवाद नको, खोबरं आहे खोबरं आहे. हा, त्यांना आनंद झाला. आता चला म्हणाले माघारी फिरू. ते खोबरं आम्ही नकळत टाकून दिलं आणि पुन्हा परत आलो. आता दुपारचा 1 वाजायला आलेला, चालून दमलो होतो, भूक लागली होती, एक दोन घास खाण्याची इच्छा होती. पण आम्ही तिथं गेल्या गेल्या 10-12 लोक गोळा झालेले. बघा आधी आल्यावर जी पोरं होती बहुतेक त्यांचे ते वडील मंडळी असावीत, त्यातलं कुणीतरी लगेच मला म्हणाले पाणी तापून तयार आहे. एक निघताना एक मी चूक केली होती. वसंताला म्हणालो तो बैलगाडीनं जाणार, धुरळा बिरळा असणार, तेव्हा मी स्नान करेन. आणि मी गरम पाण्यानं स्नान करतोय त्याला ठाऊक असल्यामुळे त्यांनी पाणी तापून ठेवलं होतं. अण्णा लगेच म्हणाले आता आधी वेळ झाला, म्हणाले 1 वाजून गेलाय, चला लवकर आंघोळ करून घ्या घ्या घ्या. टावेल फिवेल बिवेल घेतला, साबण घेतला आणि उठून म्हटलं मग स्नानगृह कुठं आहे मला सांगा. चला की आम्ही येतो म्हणाले. सगळीच उठली.
अण्णा, वसंता, जमलेले 10-12 लोक सगळे चला चला. मला कळलं सगळेच का उठले. मी आपलं निघालो. अहो मोठा वाडा होता, एक खण ओलांडला, दुसरा खण ओलांडला, तिसरा ओलांडला, मध्ये चौक लागला. तिथं आल्यावर मंडळी थांबली. अण्णा मला म्हणाले, या चौकात त्या कोपऱ्यात म्हणाले दगड आहे, तिथं हांडा ठेवलाय, तिथं आंघोळ करून घ्या. मी आपला चौक ओलांडून गेलो, टॉवेल ठेवला, साबण बिबण ठेवला आणि मंडळी गेली का अजून आहेत बघण्यासाठी मागं वळून बघितलं तर मंडळी बसलेली खेळ बघायला बसावा तसा तिकीट काढून, कुणी अलकट पालकट मांडी घालून बसलाय, कुणी एका वर केलेल्या एका गुडघ्यावर दुसरा पाय गावावर ठेवून त्यांची सोडल्या, कुणी बीड पेटवले. आणि अण्णा म्हणतात आता येळ लावू नका, घ्या आंघोळ करून. आता मी पाहुणा मनुष्य, ह्यांना जा तरी कसं म्हणायचं. शेवटा मीच आपला जरा मुरदाड झालो, त्यांच्याकडे पाठ केली आणि कपडे उतरायला लागलो. आणि एकाएकी माझ्या कानावर आवाज आला, आ रा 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 रा. मी मागं वळून बघितलं तर अण्णा माझ्याकडे हात करून लोकांना सांगत होते, बघा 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 गुरुजींचं पाय बघा, हे पाय म्हणायच्या का तुरकाट्या. हा. आणि हे बघितल्यावर मी म्हटलं आता शर्ट कसा काढावा, कारण माझ्या पायाचं एवढं वर्णन केल्यावर आमच्या छातीबद्दल काय म्हणतील कोण असतो. कारण माझ्या छातीचा अंदाज मला होता, पण आता अंगात शर्ट ठेवून आणि गंजीफ्रास ठेवून काय आंघोळ करता येत नव्हती. पुन्हा मी पाठ केली, शर्ट काढला आणि गंजीफ्रास काढण्यासाठी हात नुसता थोडा जरा वर केला, एवढ्यात पुन्हा माझ्या कानावर आवाज आला, आरा रा रा रा. वळून बघतोय तर अण्णा आता जवळ आलेले आणि माझ्याकडे हात करून मला विचारतात, गुरुजी काय तुमची छाती म्हणायचं का पिंजरा, हा काय बॉडी. आता तुम्हाला आणि आमच्या वशाला जर उघड्या अंगाने एका जागी उभं केलं तर लोक वशाला गुरुजी म्हणतील आणि तुम्हाला त्याच्या हाताखालचा विद्यार्थी. बघायचे का वशाची बॉडी? वशा काढ रे कापड. त्याबरोबर वशाने जो अंगरखा काढला त्या असं पैलवानाच्या थाटातच उभा राहिला. आणि मला वाटलं जरा अण्णा गमतीला येऊन म्हणाले आता होऊद्या जरा दोन फकडा तर भलतीच पाळी येईल, म्हणून गडबडनं आंघोळीला सुरुवात करावी म्हणून मी खाली बसलो आणि तांब्या बुडवून भरभर आधी आंघोळ करण्यासाठी तांब्यावरनं ओतून घेतला. मला कल्पना नव्हती पाणी किती कडक. अहो पहिला तांब्या ओतून घेतला आणि अंगातनं ज्वाळा निघाला तशा वाफा निघायला लागल्या. मी म्हटलं पाणी किती कडक कडक. अण्णा मला म्हणाले मुद्दाम कडक कडक तापिवलंय, अहो तुमचा शीन जायला पाहिजे. हा आपण म्हटलं एवढं कडक, ह्या जरा थंड पाणी घाला.
थंड पाणी मग तापिवलंय कशाला? थंडच पाणी पाहिजे तर हिर नाही का भरलेली, जाऊन पडता का हिरीत? मी लक्ष दिलं नाही. तिथं मला घागर दिसली, ती मी आपली ओतली त्याच्यात. अण्णा धावत आले, माझ्या हातातनं घागर काढून बाजूला ठेवली. अहो चांगलं गरम गरम पाणी अंगावरनं पडून जा, जरा अंग सराम पडते, असं का करायला लागलाय? मी हात बुडवून बघितलं, जरा सोसण्यासारखं होतं. चला म्हटलं आता 5-10 तांबे ओतून घेऊन लवकर आंघोळ संपवावी. मी आपले 10-15 तांबे ओतून घेतले आणि टॉवेल घेण्यासाठी वळलो. एवढ्यात कुणाची तरी चाहूल लागली म्हणून मागं वळून बघतोय तर अण्णाच जवळ आले. एकदा हंड्याकडे बघतात, एकदा माझ्याकडे बघतात, एकदा हंड्याकडे बघतात, एकदा माझ्याकडे बघतात आणि मला म्हणाले, गुरुजी आम्ही 10 घागरीचा तापिलेला सगळा हंडा तसाच, हा बसा खाली. हात वर केला आणि बसा. त्यांचा पंजा जो माझ्या खांद्यावर पडला ते मी कोलमडलोच. आणि स्वतः तांब्या हातात घेऊन जे माझ्या अंगावर ओतायला लागले, अहो अहो मला बोलता येईना, अहो अहो अहो, भडाभड एक तांब्या संपला की दुसरा भडा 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 सारखं पाणी वाटणं वरणं ओतायला लागले. मला श्वास घेता येईना झालं. मी तोंड बाजूला काढलं तर तोंड माझं आत घातलं. झालं 5-50 तांबे ओतल्यावर मला डोळ्याच्या बाहुल्या माझ्या बिघडल्या डोळ्याला काही दिसेना. ते जरा थांबल्यावर मी आपला टॉवेल घेण्यासाठी वळलो. माझी काय दिशा चुकली का काय झालं कोणास ठाऊक. टॉवेल म्हणून मी ओढायला लागलो ना, अण्णा मला म्हणाले माझं धोतार कुठं वडता? म्हटलं टॉवेल घेतो. टॉवेल कशाला? म्हटलं अंग नको पुसू, अजून आंघोळ कुठं झाली या? म्हटलं अजून काय राहिले, काय राहिले, जरा थांबा. असं म्हणून ते म्हणाले, वशा पाठ घासायचा दगुडान. अहो दगुडान म्हटल्यावर मला घाबराच पडला. वशाने जी काळी कुळकुळीत चिप आणली आणि मला म्हणाले बसा. त्यांचा हात वर जायच्या आत मीच खाली बसलो. म्हटलं पुन्हा पंजा पडायला नको. आणि मग मला खाली स्वतः ते बसले, आपल्या पायाचा गुडघा वर केला, माझ्या मानगुटीला हात घातला, पुढं मला ओढून घेतलं, हनुवटी आपल्या गुडघ्यावर टेकवली आणि चिप जे लागली घासायला माझ्या पाठीवर. मी म्हटलं अहो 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 किती किती काय किती आणि काय बोलायचं नाही मला रे, तालुक्याला एकटंच राहता, 6-6 महिन्यात तुमच्या पाठीवर कुणाचा हात फिरलाय का नाही? गबासायचं म्हणाले, हा जरा मळ काढतो मळ. आणि लागले घासायला, अहो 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 पुरे पुरे पुरे. काय ऐकून घेतात का? जेव्हा त्यांचं समाधान झालं, किती कातडी सोलली होती काय मला दिसत नव्हती, पाठीला डोळे नव्हते, पण सोलली होती. आणि जेव्हा ते थांबले तेव्हा माझ्या हातात स्वतः टावेल देत म्हणाले, हे आता आणि धोतार वडशीला घ्या टावेल. आणि मग मी आपलं अंग पुसलो, कसे बसे कपडे केले, बैठकीवर आलो. मघाशी रानातनं आलो तेव्हा 2 घास खाण्याची इच्छा होती. आता भूक गेली, काही नको, अंगातलं त्राण गेलं होतं, निपचिप 2 तास पडावं असं वाटत होतं. तक्क्याला टेकल्या टेकल्या माझे डोळे झाकले. एवढ्यात कुणीतरी येऊन म्हणालं, पाट मांडून तयार. लगेच अण्णा म्हणाले 1:30 वाजून गेलाय, चला उठा उठा उठा, आता आपल्याला जेवण करून घेऊ. उठलो, स्वयंपाकघरात जाऊन बसलो. बघतोय तर कसली ताट, पराती बऱ्या, अ फताडीच्या फताडी ताट, आणि भात तर असा म्हणजे असा वाढलेला, म्हणजे डोंगराचं शिकार दिसावं, कळसुबाईचं शिकार असं ते. आणि एका अंगाला चपाती, म्हणजे रानात गंज रचावी तशी रचलेली, चपातीवर चपाती, चपातीवर चपाती. अहो ढीग बघून मी म्हटलं आधी दुसरं एक रिकामं ताट आणा. अण्णा म्हणे रिकामं ताट ते कशाला, ह्यातलं कमी करतो. हा, पोटाला खात नाही म्हणून ही अशी बॉडी झाली. अहो पण मी इतकं खाल्लं तर मरून जाईन. आग्रह कर करून मी एक रिकामं ताट मागवलं. मग मी कमी करायचं आणि पुन्हा ते माझ्या ताटात घालायचे, असा आमचा तो खेळ सुरू झाला. शेवटी मी म्हटलं आता मला एवढं तर कमी करू द्या. बरं एवढं तर खाता का? म्हटलं प्रयत्न करतो. मग म्हणाले आणा तूप. आणि काय तूप, नळाला धार येते तसं. अहो पातेला आणलं म्हणजे धार लावली. म्हटलं अहो पुरे पुरे पुरे. शेवटी मी हात आडवा घातला तर तुपाची धार हातावरून भातावर, अशी स्थिती. अहो म्हटलं पुरे पुरे. काय त्यांचं जेव्हा समाधान झालं तेव्हा ते थांबले. मी मग भाताकडे बघितलं, परिस्थिती अशी, तुपावर भात अशी नाही, तुपात भात. अहो ते बघूनच मला मळमळायला लागलं. काही प्रयत्न करून अर्धा तास बसून जेवढं जाईल तेवढं खाल्लं. गळ्यापर्यंत आल्यावर मग मात्र अण्णाने मी म्हटलं आता याच्या पुढे मला काही जात नाही, गळ्यापर्यंत आले, उठतो आता, मला माफ करा माफ करा. मग बार म्हणाले, पण आमच्या मनाची काही समाधानी झाली नाही. मी मनात म्हटलं यांच्या मनाचं काय का होईना. मी आपला गेलो, पुन्हा माझ्या हातावर गरम पाणी. यावेळी मात्र गरम पाणी बरं वाटलं, कारण हात सगळा तुपानं वशाट झालेला. आणि मी तक्क्याजवळ येऊन बसलो. अहो मळमळायला लागलेलं. आणि एक तिथं लवंगा दिसल्या, एकाला 2 लवंगा तोंडात टाकल्या, मळमळ जाईना. आणि कुठंतरी ऐकलेलं होतं असं मळमळायला लागलं म्हणजे जरा टोपी बिपी नाकाजवळ धरली आणि जरा हुंगली म्हणजे मळमळ थांबती. कोणाची तरी टोपी तिथं पडलेली दिसली. मग मी ती टोपी उचलली, जरा नाकाजवळ नेली आणि कसली टोपी होती कोणास ठाऊक, कुठल्या पक्षाची होती बघितली सुद्धा नाही. मळमळ वाढली. मी ती टोपी टाकून दिली आणि बसलो. एवढ्यात मग अण्णा आले, वसंत आला. अण्णा म्हणाले काय पान बिन? हा नाही, मी म्हटलं लवंगा खाल्लेत, पान नाही, माझे जरा दात बरे नाहीत, पान नाही खात. बार मग त्यांनी पान लावलं, जरा गप्पा झाल्या 10 मिनिटं. बरं म्हणाले मग आता आम्ही बी पडतो, तुम्ही बी पडा. एका अंगाला अण्णा पडले, एका अंगाला वसंत पडला. माझी पंचायत अशी झाली, गळ्यापर्यंत आलेलं, मला धड पडता येत नव्हतं आणि धड बसता येत नव्हतं. अशा एका विचित्र अवस्थेत मी आपला कलंडल्यासारखा. आणि पडल्या पडल्या दोघांनीही सूर धरला.
अण्णांचं घराणं एक निराळच आणि वसंताचं घराणं एक निराळच. मी आपला अण्णांचं थोडा वेळ गाणं ऐकायचा आणि त्याचा जरा कंटाळा आला की वसंताकडे बघायचा, मग ह्याचं जरा गाणं ऐकायचा, त्याचा कंटाळा आला की इकडं. एवढ्यात अण्णांचं गाणं ऐकत असताना अण्णांनी कूस बदलली आणि तिकडं जे तोंड होतं ते त्यांचं तोंड इकडं झालं माझ्याकडं. आणि कूस बदलताना त्यांनी जरा डोळे किलकिले केले आणि त्यांच्या किलकिल्या डोळ्यांना माझे उघडे डोळे दिसले. त्याबरोबर घाई गडबडनं उठून बसत अण्णा म्हणाले, वशा उठ उठ, गुरुजींची झोप झाली. माझा अजून डोळा सुद्धा लागला नव्हता. आणि एवढं बोलून थांबले, चहा पाण्याचं बघ. आम्ही म्हटलं आता तर आपलं जेवण झालं, अर्धा तास सुद्धा झालं, जेवण झालंय पण डुलका झालाय आणि जरा चहा पाणी घेतलं म्हणजे तरतरी असते. ह्यांचं काय ऐकू नको, चहा आणि चहा. जरा चहा आला. यावेळी मात्र मी चूक केली नाही. जो कप उचलला तो खाली ठेवलाच नाही, संपूर्णच खाली ठेवला. आणि मग एवढ्या ती गाडी येऊन उभी राहिली. मला वाटलं या अण्णा बिन्ना गाडीनं कुठे गेले तर बरं होईल, तर सुटी नाही पाहुणचारात. पण गाडी येऊन उभी राहिल्याबरोबर अण्णा मला म्हणाले, गुरुजी घाला कोट. म्हटलं कशाला? आता म्हणाले थोरल्या मळ्याकडे जाऊ. अहो म्हटलं धाकटा मळा सकाळी बघितला, आता थोरला काय मळ्यासारखा मळा. तसं नाही, आता बघायचं नाही, तिथं गुराळ आहे, गुराळ, हा गुराळ आहे. गुराळ आहे म्हटल्यावर माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. म्हटलं तिथं काय करायचं? ऊस खायाचा, गूळ खायाचा, रस प्यायचा, ऊन ऊन काकवी प्यायची. अहो हे ऐकून माझं धाबत दणाणलं. मी म्हटलं इतकं पोट भरले, मला काय जाईल का म्हटलं तुमचा आता रस फीस. अण्णा मला म्हणाले रस फीस? अहो गुरुजी तुम्हाला माहित नसावी, रस पाचक असतो, पाचक. मी म्हटलं पाचक पण चमचाभर तर जायला जागा पाहिजे का नको? एवढं पोट भरले का? अहो तडीच लागले. मग असं करा, आम्ही गाडीत बसतो, तुम्ही आमच्या गाडी या मागणं चालत या, म्हणजे जरा सलाम पडेल. आता काय ऐकायचं यांचं. मी आपला कोट घातला आणि मुकाट्यानं गाडीत बसलो, निघालो. आमची गाडी एका अर्ध्या तासानं त्यांच्या थोरल्या मळ्यावर आली. तिथं गुराळाचा वास येतच होता, वास येत होता. गुराळ जवळ आल्यावर ते म्हणाले मी आलोच, तुम्ही जाऊन बसा. आणि खाली उतरले. आम्ही जाऊन तिथं गुराळ घरात बसलो बैठकीवर. आणि एवढ्या ते गुंड तांब्या असला ठोक्याचा, ते जे घेऊन आले ते माझ्या तोंडाजवळ आणत म्हणाले लावा तोंड. मी तोंड मागे घेत म्हटलं पण काय ते ऊन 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 काकवे, काकवी तांब्यावर. अहो जन्मात एवढी कधी खाल्ली नसेल, अर्धी वाटी केव्हा जेवताना घेतलेली. मला काय बोलावं सुचना. मी म्हटलं काकवी मला चालत नाही. ते मला का चालत नाही? आणि मग मला एकदम चांगली कल्पना सुचली. मी म्हटलं ते देवाधर्माचं आहे. देवाधर्माचं आहे होय, म्हणजे तुमचा असं व्रत आहे काय? मग पाप नको घडायला. काकवी बाजूला ठेवली. म्हणाले ऊस खावा. दात माझा हलका आहे, ऊस चालत नाही. बर म्हणाले गुळ आणा, गुळ. हा गुळ आणला. अहो गुळ म्हणजे गमेल.
घमेल्याच्या घमेलं असं भरलेलं आणि रस तेवढ्यात आला. थांबा, गुळाच्या आधी रस घ्या म्हणाले. असला पेला माझ्या हातात दिला. म्हटलं एवढा मोठा पेला, असलं पासा तरी मारा, पासा मारा. मी म्हटलं काय आता बोलायचं. मीच ते बरंचसं कमी केलं आणि 2 घोट रस प्यालो. लगे हातात माझ्या गुळाचा खडा दिला आणि गुळाचं वर्णन करत म्हणाले, आमचा गुळ गुरुजी पेठेत नंबर 1, पिवळा धमक बघा. आणि हातात खडा दिला माझ्या आणि त्यांचं लक्ष नाही ते बघून, बोलण्यात ते गुंतलेले बघून तो खडा खाण्याऐवजी आम्ही मागं लपवून ठेवला. हात रिकामा दिसल्यावर दुसरा खडा. आता मला युक्ती कळली होती, मी त्यांना बोलण्यात गुंतवलं, दुसरा खडाही मागं ठेवला. लगेच तिसरा खडा हातात देत म्हणाले, बा काही म्हणा वशा, गुरुजींना आपला गुळ आवडला बरं का, गुळ आवडला. जाताना आता 2 ढेपा गुळाच्या देऊ यांच्या बरोबर. मनात मी म्हटलं आता काय करावं, ह्यातलं लवकर सुटावं कसे. या वेळात संध्याकाळ झाली, पुन्हा निघालो, गाडी आमची चालली. मी हळू आवाजात वसंताला म्हटलं, वसंता आता वस्तीवर गेल्यावर तुम्ही सगळे उतरा आणि गाडी अशीच जाऊ द्या, मला पोच. ते माझ्या हातात नाही पोचवण्याचं, आणायचं का माझ्या हातात होतं. अण्णांची रजा काढा. मग आता अण्णांची रजा काढण्यासाठी अर्ज कसा तयार करावा याचा विचार करीत मी चाललो आणि गाडी वस्तीवर आली. वळणार एवढ्यात मी म्हटलो, आता आपण गाडी इकडे कशाला वळवता? अण्णा म्हणजे इकडे म्हणजे इथे वस्ती नाही गाडी, नाही आपण उतरा, मला सोडून येऊ द्या. आणि पाहुणचार म्हटलं काय चाललंय आल्यापासून? ते नव्ह, आता आम्ही प्रतिष्ठित लोक बोलवल्या, सकाळचं गोडा जेवण होतं, आता सरपंच सभापती सगळं आल्यात, आता म्हणाले आम्ही बोकड कापलाय. अहो या ऐकल्यावर कापलेला बोकड मला जिवंत होऊन डोळ्यापुढे दिसायला लागला. आणि मी त्यांना हात जोडून म्हणालो, मी आता काही जीव शकणार नाही, फक्त शोभेला पंक्तीला बसेल. आणि मग उतरलो. एवढा सरपंचांचा मला परिचय कसे उठून उभे राहिले. सरपंच तपकिरे अण्णा म्हणून होते कर्नाटकातले, ते भले जंक्शनच माणूस, त्यांचा परिचय करून दिला, हे गुरुजी आणि ह्यासनी तुमच्या ताब्यात घ्या. लगेच सरपंच मिशीवर हातबीत फिरून माझ्या मनगटाला धरत म्हणाले, ते आम्ही बघून घेतो की हो, त्यासनी काय तुम्ही काळजी करू नका, ते नाही जेवलं तर आम्ही भरवू की हो त्यांच्या तोंडात. आणि धरला की हात, आणि हात इतका दाबला म्हणजे हात सोडा. एवढ्यात कुणीतरी म्हटलं पाट मांडून तयार, म्हणजे विसावाच नाही. बसलो. मी पुन्हा पुन्हा आग्रह करायला लागलो, मला आता काही जाणार नाही. एवढ्या ते गुरुजी होते तिथं, त्यांना माझी दया आली आणि ते म्हणाले, ते एवढा आग्रह करतात तर एक लिंबावडा भात खाऊ द्या. त्यांच्याकडे बघून अण्णा म्हणाले, कोण बोलला तो? तुम्हाला जेवायचं का उठायचं आहे? पाहुणा आमचं, आम्ही आग्रह करतोय आणि लिंबावडा भात खा म्हणता.
लगेच मग सभापतींना मात्र माझी दया आली. ते म्हणाले तसं नको करू, त्यांना नाही जात तर आग्रह करू नका, उगीच ते शहरातले आहेत, त्यांना अत्याचार का करता. मग त्यांचं ऐकलं आणि ते म्हणाले मग तुमचं बी राहू द्या आमचं बी राहू द्या, मधनं कणका पाडू. मला कणका म्हटल्यावर काय कळेना. म्हणाले तुम्ही भात खातो म्हणताना एवढा, त्याच्याऐवजी आम्ही केल्यासारखं एक रसा प्या वाटीवर, वाटी आणा रसाची वाटीवर चालेल म्हटलं. कसली वाटी? अहो वाटा वाटा, आणि कसला रसा, लाल बंद. मी रशाकडे बघायला लागलो, रसा माझ्याकडे बघायला लागला आणि तो जणू मला म्हणतच होता, तू मला खातोस का मी तुला गिळतो. अहो तो असं आम्ही बघत राहिलो तर अण्णा म्हणाले येळ घालू नका, हा आम्ही खोळंबलोय. मग रसाची वाटी उचलली, एक गोट तोंडात घेतला, कसला गोट, कसला तिखट रसा, उसळी मारून नका तोंडातनं बाहेर. मी म्हटलं काय का होईना, आता इथनं उठायचं. आणि हात धुवून लोक माझ्या मागणं मला अत्याचार झाला अत्याचार झाला. म्हटलं काय वाटेल ते बोलू. जाऊन आपलं झोपेचं सोंग घेतलं, तक्याला टिकून पडलो. एवढा अर्ध्या तासात पहिला घोळका आला, धोतराला हात पुसत माझ्याकडे बघून म्हटले गुरुजी झोपलं वाटतं. लगेच दुसरा घोळका आला, गुरुजी झोपलं वाटतं. त्यांच्या पाठोपाठ अण्णांचा आवाज आला, झोपतील कसं, शिकलेल्या माणसासनी झोप नसती. आणि असं म्हणून माझ्याकडे बघितलं, आता आमच्या पंक्तीला नव्हता नाही इथं तर बसा. मी म्हटलं आता झोप आली आहे मला, मला सकाळी लवकर जायचं आहे येरवाळी आणि मला बरं होईल आपण मोकळं केलं तर. मग त्यांना बसा, त्यांची खोली गादी बिदी घातली, गादी घातली. जाऊन मी खोलीत गेलो. आत कुणी येऊन येऊन लगेच दार लावलं. अहो, कशाची गादी किती वर्ष गुंडाळून ठेवली होती कुणास ठाऊक. एक तप तरी तपश्चर्या असावी 12 वर्षाची, आणि ती गादी घातलेली दोन्ही अंगाने उठून बसत होती. मी निश्चय केला, ती उचलून ठेवली आणि म्हटलं आता पाणी प्यायला सुद्धा सकाळी थांबायचं नाही, दिवस उगवायला उठायचं. मी दिवस उगवायला तयार, दरवाजा उघडा ठेवून बसलोय आणि मी उठलोय की नाही बघायला अण्णा आले आणि मला बघून म्हणाले हा कोट बीट घालून तयार. मी कालच बजावलं होतं का नाही की मी सकाळी लवकर जाणार. हा तुम्ही काल असं बजावलं होतं म्हणून आम्ही दिस उगवायच्या आत सगळा स्वयंपाक तयार ठेवलाय, रात्री जेवला नाही ते नाही, आता तरी नीट जेवा. आणि बोलायची सोय नाही, काढा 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 कोट काढा. ते काढा काढा इतक्या गडबडले म्हणाले की मी कोट केव्हा काढला मला कळलं नाही. आणि मनात म्हणालो याला पाहुणचार म्हणायचा का काय.